हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दि.०८ सप्टेंबर २०२५, शालिवाहन शक 1947, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. रात्री 9 वाजून 12 मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. रात्री 8 वाजून 3 मिनिटांनंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनंतर शूल योगाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 3 वाजून 20 मिनिटानंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालोकरण आहे. सकाळी 10 वाजून 28 मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 9 वाजून 12 मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीची शुभाशुभता आपल्या जन्मपत्रिकेत ज्योतिषाच्या माध्यमातून जाणून घ्या. त्यानंतरच आपला शनी शुभ आहे का अशुभ आहे हे ठरवता येईल. अशुभ असेल तरच आपण त्याची सेवा करायची आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 26 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 46 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती काय आहे ते आता सध्या आपण जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या बुध ग्रह हा 3 सप्टेंबरपासून अस्तंगत झाले, तो 30 सप्टेंबरपर्यंत अस्तंगत असणार आहे. वक्री ग्रह म्हणून शनी वक्री झालेला आहे, तो 13 जुलैपासून ते 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत तो वक्री असणार आहे. तर असे हे ग्रह आपल्याला अस्तंगत आणि वक्री ग्रह आपल्याला काय फळ देतील ते हे आपल्याला ज्योतिषी सांगू शकतो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वासु नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्ष इंदू वासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे धृती योगे 6:30 सकाळी असणार आहे. त्यानंतर शूलयोगाला सुरुवात होईल. बालव करणे प्रतिपदा शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोह पात दुरितक्षय द्वारसे पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील जे संकल्पाचे पाणी त्या समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, आपल्याला या संकल्पाची वेळ माहीत करून घ्यायची, ती सकाळी 6:30 नंतर, आणि जर योग बदलला तर सकाळी 10:28 पर्यंत आहे. आणि या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पा आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये पाहूया आता. मित्रांनो, पितृपक्ष सुरू असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी मुहूर्त उपलब्ध नाहीत मित्रांनो. जसे की साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, तसेच उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा इत्यादी येतात मित्रांनो. आणि अशा वेळी मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक उपयोग होणार नाही, उलट नुकसान होऊ शकते मित्रांनो. आणि पंचांगातील गौण संकट किंवा आपत्काळातील मुहूर्तांची देखील निवड आपण करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो, रात्री 9:12 नंतर आहे. त्याचा काही आपल्याला उपयोग होत असेल तर बघा. दिनविशेष ग्रहण करी दिन आहे. काल जे चंद्रग्रहण झालं, खग्रास चंद्रग्रहण, दुसऱ्या दिवशी करी दिन असतो मित्रांनो. हा शुभ दिवस असतो, आपल्याला शुभ कामे या दिवशी करायची नाहीत. प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपले वडील जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये अर्थात दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. हे श्राद्धक्रम आपण अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. आणि जे रेग्युलर आहेत ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ सायंकाळी 7:30 ते क्षमा करा मित्रांनो, सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण या वेळेमध्ये शक्यतो आपली जी महत्त्वाची जी कामे ती शक्यतो करू नका मित्रांनो, कारण त्यात आपल्याला अपयश येण्याची जास्त शक्यता आहे. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश मिळण्याची शक्यता राहील. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.